आज गणपती बाप्पांचा पाचवा दिवस, आम्ही आज विसर्जन करणार आणि आज गौरी पण म्हणजे देवी पण येणार. हे बघा देवी ह्या आम्ही आता आमच्या देवी आता ह्या पाण्यामध्ये आहे, पाण्यामध्ये आहेत, म्हणजे विहिरीमध्ये आहेत, पा विहिरीच्या पाण्यामध्ये. त्या आता देवी विहिरीच्या पाण्यामध्ये घरातली लेडीज जी असते, स्त्री असते एखादी, ती घोट घेऊन, पाण्याचा घोट घेऊन ती घरात येऊन ती पाण्याचा घोट तो एक थुकणार तो म्हणजे देवी घरात आल्या. देवी तोंडात घोट घेऊन आणायचा असतो घरातल्या स्त्रीने. अशा प्रकारे इथे जमतात सर्व बायका आणि पूजा करतात आणि पाण्याचा घोट घेऊन आपापल्या घरी जातात, देवी घेऊन घरी जातात. अशी कोकणातली प्रथा आहे. आणि या गौरी आमच्या पाचव्या दिवशी सकाळी येतात आणि संध्याकाळी त्या विसर्जन त्यांचं होतं. कोकणात इथे गौरी म्हणजे देवीच म्हटलं जातं आमच्या.
खंय गेला तो? होय इकडे.
हे आतू आहे बघ.
काय रे, कानात बोट घातली?
काढता काढता व्हिडिओ काढता.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित चाललं एकदम डॅशिंगमध्ये.
हा हा हा. भाडं घेऊन या.
सावकाश.
तुक्या येला तुक्या काय बरी आहे ना? हा.
लायला लायला लायला.
अरे माझे हात सोड, हात सोड, हात सोड, बघताय.
सगळ्यांका बघा चेडवा.
बघा, अशा प्रकारे प्रत्येकजण देवी घेऊन आपल्या घरी जातो.
होय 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 होय.
काय म्हणतात बरं मग.
आणि आणि
म्हणून पिल्लू.
नाही, मेकअप नाही केलाय, नाही केलाय मेकअप.
थांबा, येते आमची दूध.
ते आपल्या घरी जाणार.
ओ, अगरबत्ती लावा कळशी.
बाबा बाबू.
आणि हे बघ, मी पण आणलं अगरबत्ती लाव.
हा, आधी आणलं हा. हा, सांगतो.
मी काकीची घेऊन जाते हा दूध.
मग मग पुढं आधी ह्याला ह्याला असं ना काय ना.
बुडवली बुडवली बोलतो.
हा, जा खाली, खाली जा. पडली त्याला. हा, दे इकडे माझ्याकडे अगरबत्ती. बुटं लावू जा तिथे. पाय उचलू उचलू नको पाय. हा हा तसा. हा हा चला. लांब नको, जवळ जवळ.
पाय ठेव या बुटावर.
पाचकडे बुटावर मग झाली.
भिंतीक चिटकून ठेव तिकडे. थांब, टाळो काढ आणि व्यवस्थितच ठेव ह्या. हा टॉवेल पप्पू.
हा, पदर वरचा हात ठे. हात ठे, ह्याचं पदर. हा, बस. आणि एकदाच बोट लावतो आणि दोन तीन हे करतो. हे बघ, एकदाच लावतो.
हे आमच्या गावाकडे प्रथा आहे. हे हौशे असतात देवीकडे, हौशे भरावे लागतात.
तीन नाही. घे सगळं. हा घे, अशी भाजी घे, ती बटाट्याची घे.
मी तडे घाल. बटाटे घालून.
चला आता जेवण झाल्यानंतर दे देवीच्या विसर्जनाची तयारी सुरू करायची आहे. ही भाजी आम्ही देवीची बनवता बनवतोय ती देवीच्या विसर्जनामध्ये देवीचा प्रसाद म्हणून आम्ही वाटतो. ही भाजी म्हणजे काय माहिती, पाच प्रकारच्या रानभाज्या असतात, त्यांचं मिश्रण आम्ही भाजी म्हणून करतो पानांचा, आणि भाजी भाकरी म्हणून ही वाटतोय. त्यामुळे हे सगळेजण जमले देवीच्या विसर्जनासाठी.
सॉरी.
मित्रांनो, हे बघा, ही आहे भाजी आणि भाकरी. ही भाजी आणि भाकरी देवीचा प्रसाद आम्ही वाटतो, प्रसाद म्हणून आम्ही वाटतो सर्वांना.
सर्वजण हे बघा आवर्जूनच प्रसाद म्हणून देवीची भाजी भाकरी खाणारच.
झाला ना की परत रिडीम होत नाही. माहिती आहे तुला? एकदाच रिडीम होत. आता समजा मी कोड बनवला four eight nine five six seven four आणि तो एकदा रिडीम केला तर तो मग मी परत रिडीम करू शकत नाही. ह्याच्यात एकदाच रिडीम करू मी दाखवतो.
पुढच्या वर्षी तू असं वाट.
तुला माहित आहे?
आपल्या आपल्या पाण्यात. आता याच्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन होणार. आमच्या घरी ग- पाच दिवस गणपती असतो. पाचव्या दिवशी आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. तर हे बघा, गणपती बाप्पा आपल्या घरी निघाले. गणपती बाप्पांना विसर्जन करायला आम्ही निघालो.
मला पण सांगायचं. वीस मागू. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, मला काढून मला. हा, मी काढते हिचा. माझा पण काढ.
बाबा थांबा, बाबा थांबा, व्हिडिओ काढतो.
माती घे, अगरबत्ती घे, कापूस.
बोल बोल, आता वरून जा, बोल. मला पण बोलायचं, पकडा.
पुढं करा, पाच वेळा इकडे फिरा. हा.
सानू, तिथून मधून उठ ना तू.
चार, पाच.
कसं लावाय?
हा. अजून इकडे. आता बघतच जातं ना.
आता तू तुमच्याकडे बघितच व्हायचा.
अगं उठ.
राव राव राव.
नको, असू दे, बस बाबा.
त्याचा गणपती उचलून जावा ना बापू काकाचा त्याला.
कोणी नेला?
चप्पल घातलं. चप्पल हातात घे ना त्याचं. चप्पल त्याच्या हातात.
गणपतीकडे लागता नु बाबा.
आतमध्ये बस.
चप्पल काढ ना बाबू.
पकडा.
तो कडे बोलतो. छत्री अंका दे म्हणे.
देवदर्शन.
ही नसती.
Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti Ganpati गेले.
सॉरी. मोरया. अरे मोरया. जाग बाई.
कल्पू, आज नक्की जायचंय? हा. दमले सगळे. मागे धक्का लागेल.
इकडे इकडे बॅक कर, बॅक कर, बॅक कर. परत एकदा पाणी घ्यायचं.
मुलांसाठी कारण आहे.
सोड सोड.
कानच बंद केलं त्यांनी. आल्यापासून कानातच बोटायला बसलाय. उभा आहे तिथे. छान आहे ना? हा मोठा आहे ना?
माहित नाही, कोरगावकर नाही, कोरगावकर वाटत.
त्यांचा
अगं मम्मी, तू बघ,
बघितलं बघितलं.
चला मग, गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी गेलेले आहेत. चला तर मग, इथेच मी आता हा ब्लॉग संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.